राधिका आणि तिचं गुपित. राधिका ही एक साधी, सुंदर, मध्यमवर्गीय घरातली मुलगी. तिचं लग्न झालं होतं अंकितसोबत, एक स्मार्ट, श्रीमंत आणि प्रॅक्टिकल विचारांचा माणूस. लग्नानंतरची सुरुवात खूप सुंदर होती. दोघं नवनवीन स्वप्न बघायचे, फिरायला जायचे, रात्री उशिरापर्यंत गप्पा मारायचे. पण हे फक्त काही महिन्यांचं होतं. हळूहळू अंकितच्या आयुष्यातून वेळ गायब झाला. काम, मीटिंग, ट्रॅव्हलिंग या सगळ्यात राधिका एकटी पडायला लागली. तिच्या इच्छा, भावना, स्पर्शाची गरज सगळंच दुर्लक्षित झालं. अंकितला तिला स्पर्श करायचीही वेळ नसायची. ती एकटीच घरात राहायची. कधीतरी फोनवर दोन मिनिटं बोलणं, कधी त्याचं आठवडाभर न दिसणं, हे तिचं नवीन आयुष्य झालं. ती दिवसेंदिवस कोरडी होत चालली होती. तिला हसणं विसरायला झालं होतं. त्या काळात तिच्या सोसायटीत नवीन शेजारी आले, मिलिंद आणि त्याची बायको. मिलिंद थोडा मोकळा, खुशमिजाज माणूस. तो राधिकाला ओळखू लागला. राधिकाची उदास नजर, बोलण्यातली थांबलेली लय त्याला जाणवू लागली. मिलिंदने सुरुवातीला फक्त एक मित्र म्हणून मदतीचा हात दिला. एखादं पुस्तक दिलं, कधी कॉफीला बोलावलं. तो तिच्याशी बोलायचा, तिला ऐकून घ्यायचा. ती दिवसेंदिवस त्याच्यासोबत मोकळी होऊ लागली. एक दिवस दोघं एकत्र टेरेसवर उभे होते. शांत संध्याकाळ, वारा आणि दोन कोरड्या माणसांची नजर एकमेकांवर. ती नजर वेगळी होती. त्यात एक ओढ होती, शब्दांशिवाय सांगणारी. आणि त्या दिवशी त्या नजरेने मर्यादा पार केली. राधिकाने पहिल्यांदा कोणाला इतक्या दिवसांनी मिठी मारली होती. तिच्या अंगावर शहारे आले. ती त्याच्या कुशीत काही क्षण विसावली. त्या रात्री दोघं एकत्र गेले, शरीराने, मनाने. ती एक क्षणिक वेडावलेली रात्र होती, पण त्यात खूप काही दडलेलं होतं. दुसऱ्या दिवशी राधिका आरशात बघत होती. अपराधी वाटत होतं, पण तिच्या चेहऱ्यावर एक नवं तेज होतं. ती जिवंत वाटत होती. इतके दिवस ती फक्त जगत होती, आता तिला जगणं काय असतं ते समजलं होतं. मिलिंद आणि तिचं नातं लपून छपून वाढत गेलं. शरीर, भावना, संवाद सगळं त्यांनी वाटून घेतलं. पण आयुष्य नेहमीच आपल्याला लपवू देत नाही. एका दिवशी अंकित अचानक ऑफिसहून लवकर परत आला. घरात येताच त्याने राधिकाला बाथरूममध्ये मिलिंदसोबत पाहिलं. क्षणभर सगळं थांबलं. तिघांच्याही नजरा जड झाल्या. अंकित काही बोलला नाही. शांतपणे निघून गेला. राधिका ओकंबोक रडू लागली. मिलिंद गप. काहीच न सांगता तोही निघून गेला. त्या दिवसानंतर त्याने एकदाही तिच्याकडे पाहिलं नाही. राधिकाचं आयुष्य तुटून गेलं. अंकितने घटस्फोट दिला. तिचे आईवडील तिला घरी घेऊन गेले. गावात ती बदनाम झाली. लोक तोंड वळवू लागले. ती दिवस दिवस एकटी खोलीत बसायची. कधी आरशात बघायची आणि विचारायची, हे खरंच मी केलं का? काही महिन्यांनी तिला एका सोशल वर्क संस्थेत नोकरी लागली. तिथे ती महिलांना सशक्त बनवण्यासाठी काम करू लागली. तिची वेदना, तिची चूक, तिचं पश्चात्ताप सगळं तिने त्या कामात ओतून दिलं. एका दिवस ती म्हणाली, माझी चूक होती, पण ती माझ्या उपेक्षेची फळ होती. मी प्रेम शोधलं, पण ते चुकीच्या ठिकाणी. आता मी स्वतःला शोधते, कोणाची बायको, कोणाची प्रेयसी नसलेली, फक्त मी.
ती पुन्हा प्रेम करेल का? माफ केली जाईल का? हे कुणालाच ठाऊक नव्हतं. पण एक मात्र खरं, तिचं गुपित आता तिच्याच आत्म्यात दडलेलं होतं आणि ती आता त्याचं ओझं मांडून नव्हे, उचलून चालायला शिकत होती. कथा दुसरी. आकाश जिथं विरून जातो. स्वाती, वय अठ्ठावीस. एक बँकेत काम करणारी, दिसायला सुंदर, बोलण्यात नितळ आणि स्वभावाने थोडीशी अबोल. तिचं लग्न झालं होतं अमितसोबत, एक सरकारी अधिकारी. लग्नानंतरच्या सुरुवातीच्या काही वर्षांत सगळं ठीक होतं. पण जसजसे दिवस गेले, अमितचा स्वभाव बदलत गेला. तो फारसा घरी राहत नसे. त्याचे फोन कॉल्स, लपवाछपवी, अचानकचे टूर, हे सगळं स्वातीला त्रासदायक वाटू लागलं. ती एक दिवस त्याच्या मोबाईलमध्ये काही मेसेजेस बघते, एका स्त्रीबरोबरचे, अतिशय जवळचे, अश्लील वाटणारे. तिच्या मनात काहूर उठतं. तिने त्याला सामोरं जात विचारलं, पण तो उलट तिच्यावरच संशय घेऊ लागला. त्याचे शब्द धारदार होते, तुलाच वेळ नाही, तूच बदलली आहेस. स्वाती गप्प झाली. तिने माघार घेतली. काही बोलली नाही. त्या रात्री ती एकटीच छतावर बसलेली असते. तिचं मन कोसळून गेलंय आणि शरीर थकून गेलंय. अशाच रात्री तिला भेटतो करण. करण नव्यानेच तिच्या बँकेत रुजू झालेला. प्रेमळ स्वभाव, बोलण्याची एक वेगळी शैली आणि डोळ्यांत कायम एक संवाद. काही दिवसांतच स्वाती आणि करणमधील नातं वाढू लागतं. करण तिला खूप समजून घेतो. तिच्या प्रत्येक विचाराला ऐकतो. तिला पुन्हा हसवतो. एक दिवस दोघं एका बँकेच्या ट्रेनिंगसाठी गोव्याला जातात. ट्रेनिंग संपल्यावर समुद्रकिनाऱ्यावर दोघं बसलेले असतात. वातावरण शांत. त्या वाऱ्याने स्वातीच्या साडीचा पदर उडतो आणि करण नकळत तिच्या डोळ्यांत पाहतो. तो काहीही न बोलता तिचा हात हातात घेतो. स्वाती गोंधळते, पण हात मागे घेत नाही. तो स्पर्श तिला खूप दिवसांनी मिळालेला असतो, आपुलकीचा, प्रेमाचा. त्या रात्री करणच्या खोलीत ती थांबते. दोघं एकमेकांच्या जवळ येतात. शरीर जवळ येतं, पण आधी मन, मग स्पर्श. दुसऱ्या दिवशी स्वाती अपराधी वाटते. पण करण तिला फक्त एवढंच म्हणतो, जे काही घडलं ते तुझ्या अधुरेपणातून झालं. पण मी तुला कोणतीही जबाबदारी नकोशी वाटेल असं प्रेम देणार नाही. तुझा निर्णय तुझा. स्वाती काहीच बोलू शकत नाही. तिच्या आत उधळून गेलेला वादळ फक्त शांत व्हायचं बाकी असतं. घरी परतल्यावर तिला कळतं की अमित अजूनही त्याच स्त्रीसोबत आहे. ती हे सगळं तिला स्पष्टपणे समजावून सांगते आणि घटस्फोट मागते. अमित सुरुवातीला नकार देतो, पण नंतर स्वातीचं शांत, आत्मविश्वासपूर्ण वागणं पाहून तयार होतो. घटस्फोटानंतर स्वाती काही काळ एकटीच राहते. करण तिला वेळ देतो, पण कुठलाही दबाव टाकत नाही. काही महिन्यांनी एक दिवस ती स्वतः करणच्या घरी जाते. त्याच्या हातात हात ठेवून म्हणते, माझं प्रेम तुझ्यावर नव्हतं, ते माझ्या स्वतःवर परत झालंय. पण तू त्यासाठी कारण झालास. करण फक्त हसतो. दोघंही एकमेकाच्या मिठीत विरून जातात, जसं आकाशात सगळं एकत्र मिसळून जातं, पण स्पष्ट राहून.
कथा तिसरी, गूढ खोलीतील तिसरा दरवाजा. नाव संजना, वय तीस, एक प्रतिष्ठित आर्किटेक्ट, मुंबईत मोठ्या कंपनीत काम करणारी, हुशार, पण मनाने खूप खोल. तिचं लग्न झालं होतं रोहित नावाच्या व्यावसायिकाशी. लग्नाला आता सहा वर्ष झाली होती. दोघांचं आयुष्य वरून परफेक्ट वाटायचं, मोठं घर, गाडी, समाजात नाव. पण आतून ते नातं पोकळ झालं होतं. संजना नेहमी विचार करायची, आपण दोघं फक्त एक प्रोजेक्ट झालोय का? समाजासाठी परफेक्ट फोटो, पण रोजच्या रात्री दोन वेगवेगळ्या खिडक्यांत झोपणारे. ती हळूहळू मनाने एकटी पडली होती. तिच्या आयुष्यात कुणीतरी बोलणारा, समजून घेणारा माणूसच नव्हता. तेव्हा तिच्या ऑफिसमध्ये एक नवीन कन्सल्टंट येतो, विक्रम. विक्रम, वय अडतीस, थोडासा शांत, पण डोळ्यात एक वेगळं गूढ. पहिल्याच मीटिंगला त्याच्या शब्दांत संजनाला काहीतरी जाणवतं, जणू खूप दिवसांनी कुणी तिला आतून पाहिलं. दिवस जातात. दोघं प्रोजेक्टवर एकत्र काम करतात. कामाच्या नावाखाली गप्पा वाढतात. एका संध्याकाळी काम संपल्यावर विक्रम तिला विचारतो, एखादा कॉफी ब्रेक घेऊया का? फक्त बोलायला. संजना काही क्षण विचार करते. मग हलकं हसते, हो, चालेल. त्या संध्याकाळी दोघं एका जुन्या इराणी कॅफेत बसतात. विक्रम तिच्याशी अगदी खोल बोलतो, तिच्या डिझाईन्स, तिच्या स्वप्नांबद्दल, तिच्या एकटेपणाबद्दल. संजना नकळत सगळं ओतून सांगते. बोलता बोलता डोळ्यांत पाणी येतं. विक्रम फक्त तिचा हात धरतो. त्या हाताच्या स्पर्शात कुठलाही जबरदस्तीचा इशारा नसतो. फक्त मी आहे असा आश्वासक हात. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला आली, तरी तिच्या मनात विक्रमचा चेहरा, त्याचे शब्द आणि तो स्पर्श घर करून बसलेला असतो. एक दिवस तो तिला ऑफिसच्या बाहेर भेटतो आणि विचारतो, तू खरंच खुश आहेस का, संजना? ती काही क्षण गप्प राहते. मग म्हणते, मी इतकी वर्ष एकच दरवाजा उघडत होते. पण आता तिसरा दरवाजा दिसतोय आणि तो तुझ्या नजरेत आहे. त्या रात्री संजना विक्रमच्या घरी जाते. तिला थांबवतो, काहीच घाई करत नाही. फक्त विचारतो, हे तुझं मन आहे की क्षणिक दुर्बळपणा? संजना त्याच्या मिठीत शिरते शांतपणे. तो क्षण फक्त शरीराचा नव्हता. दोघांचं आतलं उरलेलं रिकामपण त्या रात्री पूर्ण भरून जातं. संजना दुसऱ्या दिवशी घरी आली आणि तिच्या मनात शांतता होती. अपराध नव्हता, पश्चात्ताप नव्हता, कारण ती आतून पहिल्यांदा जगली होती. तिने रोहितला तिच्या भावनांची कबुली दिली. तो हसतो, थट्टेने विचारतो, आता तरी प्रेम मिळालं का? संजना फक्त म्हणते, हो, पण तुझ्याशिवाय. घटस्फोट झाला. समाजात कुजबूज झाली. पण संजना आता शांत झोपू लागली. विक्रमने तिला नाव दिलं नाही, पण स्वत्व दिलं. तो दरवाजा तिने उघडला आणि त्याच्या मागे तिला स्वतःची एक वेगळीच खोली सापडली, जिथं ती कोणाच्या बायकोच्या नावाने नाही, तर संजना म्हणून ओळखली जात होती. कथा चौथी, दोन चेहऱ्यांमधलं अंतर. नाव सायली, वय चौतीस, पती अक्षय, सरकारी इंजिनियर. एक मुलगा आरव, सात वर्षांचा. सायलीचं लग्न अक्षयसोबत प्रेमविवाह नव्हता, पण तो समजूतदार आणि कर्तव्यदक्ष नवरा होता. तिने आयुष्यभराचा साथीदार म्हणून त्याला स्वीकारलं होतं. पण वयाच्या एका टप्प्यावर सगळं स्थिर वाटायला लागलं आणि त्याच स्थिरतेत एक प्रकारचा कंटाळा घर करू लागला.
अक्षय फारसा बोलायचा नाही. कामावरून आल्यावर फोनमध्ये बिझी असायचा. आठवड्यातून एकदाच दोघं थोडकं बोलायचे, तेही मुलाच्या अभ्यासावरून. सायली रोज तिचं जग चकचकीत स्वयंपाकघर, ओलसर कपडे आणि आरवच्या अभ्यासाच्या वह्यांमध्ये शोधायचा प्रयत्न करायची. त्या वर्षी आरवला एक नवीन क्लास लावण्यात आला, आर्ट्स अकॅडमी. क्लासचे मालक होते राहुल देशमुख. वय एकोणचाळीस, एक उत्तम कलाकार, चित्रकार आणि लेखक. तो मुलांना शिकवायचा, पण पालकांशीही एक वेगळ्या संवेदनशीलतेनं बोलायचा. सायलीने त्याला पहिल्यांदा भेटलं तेव्हा तिचं लक्ष त्याच्या नजरेत गेलं, खोल आणि गंभीर, पण हसऱ्या किनाऱ्यावरची. थोड्याच दिवसांत सायली तिथं रोजच थांबू लागली. एक दिवस राहुलने तिला विचारलं, तुम्ही स्वतःसाठी काय करता? म्हणजे घर, मुलगा, नवरा, त्यांच्याशिवाय सायलीसाठी? सायली हसली, पण तिचं हसू फारच तोडकं होतं. ती फक्त म्हणाली, मी विसरून गेलेय की मी सुद्धा एक स्त्री आहे. त्या दिवसानंतर सायलीनं घरातून थोडी वेळ काढून राहुलच्या गॅलरीत जावं असं ठरवलं. तिला चित्र काढायला नाही यायचं, पण ती त्याचं रंगांमधलं जग पाहायची. राहुल एक दिवस म्हणाला, तुमचा चेहरा आणि तुमचं मन यामध्ये खूप अंतर आहे. दोघं वेगळं बोलतात. सायलीला ते वाक्य आत खोलपर्यंत जखम करत गेलं. पण त्याचबरोबर एक सत्यही पचवायला भाग पाडलं. एक दिवस संध्याकाळी राहुलने तिचं एक पोर्ट्रेट काढलं, काळ्या सावल्यांमध्ये हरवलेली सायली. ती काही बोलली नाही, फक्त डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रूंनी त्या चित्राला पूर्ण केलं. त्या रात्री तिने राहुलच्या स्टुडिओमध्ये थांबायला म्हटलं. राहुल गोंधळला, पण सायली जवळ आली आणि म्हणाली, मी काही मागायला आलेली नाही, मी स्वतःला परत शोधायला आले. त्या रात्री त्यांनी एकमेकांचा हात धरला. नातं पूर्ण शारीरिक झालं नाही, पण त्या स्पर्शानं दोघंही पुन्हा श्वास घेत होते. सायली घरी परत आली. आरव झोपलेला होता. अक्षय त्या रात्रीसुद्धा फोनवर होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आरवच्या डब्याची तयारी करताना तिने अचानक आरशात स्वतःकडे पाहिलं आणि ती खूप वर्षांनी स्वतःला ओळखली. काही दिवसांनी राहुलनं तिला गिफ्ट दिलं, एक चित्र. त्यात ती होती, पण आता ती हसत होती. रंग तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आले होते. सायलीने तिचं नातं पूर्णपणे कधीच स्वीकारलं नाही, पण तिच्या आयुष्याच्या एका बंद खिडकीतून प्रकाश आला होता, एक पुरुषाच्या नजरेतून नव्हे, तर एका माणसाच्या ओळखीतून. ती अजूनही त्या घरातच होती, मुलाच्या हातात हात घालून, पण आता तिचं मन मात्र फक्त स्वयंपाकघरापुरतं नव्हतं. तिच्या आत काहीतरी जिवंत झालं होतं आणि ते कोणीही तिला हिरावून घेऊ शकत नव्हतं. कथा पाचवी. तिचं सगळं हरवलं होतं, पण एक वळण बाकी होतं. नाव नेहा, वय पस्तीस. एक मुलगी कियारा, वय आठ. पती धीरज, व्यवसायाने बिल्डर. नेहा एकेकाळी खूप सुंदर होती, फक्त चेहऱ्याने नाही, तर मनाने. कॉलेजमध्ये असताना कविता लिहायची, कथास्पर्धा जिंकायची, पुस्तकांमध्ये रमायची. लग्नानंतर काही वर्ष खूप छान गेली. धीरज तिच्यावर प्रेम करत होता, तिला प्रत्येक गोष्ट विचारून करायचा. पण एक दिवस नंतरचा दिवस बनला आणि तिचं आयुष्य तिथून हळूहळू बदलू लागलं. धीरज यशस्वी होत गेला. त्याच्या फोनला पासवर्ड लागले, त्याच्या डोळ्यांतून नेहा हरवायला लागली. आता तिचा दिवस सकाळी उठून मुलीच्या शाळेपासून, घरकाम, जेवण, स्वयंपाक, धुणी, पुन्हा मुलीचं होमवर्क यातच संपायचा.
एका रविवारी सकाळी तिला धीरजच्या मोबाईलमध्ये प्रिया नावाचं नाव दिसलं आणि काही वाचलेले संदेश तिच्या अंगावर काटा आणणारे होते. कालची रात्र स्वप्नासारखी होती, तुझा स्पर्श अजूनही शरीरावर जाणवतो. नेहाचं डोकं सैरभैर झालं. ती काहीच बोलली नाही, कारण ती आधीच खूप बोलून थकलेली होती. तिचा चेहरा शांत होता, पण आत एक काळोखी शांतता वाढत चालली होती. त्या दिवसांपासून तिच्या मनात एक वेगळं बिघाड सुरू झाला. तिचं स्वतःचं अस्तित्व तिला क्षीण वाटू लागलं. तिचं सौंदर्य, तिचं स्त्रीत्व, तिचं मन, सगळं तिला फक्त आई आणि बायको या दोन भूमिकांमध्ये गाडून गेलं होतं. नेहा एका म्युझिक क्लासमध्ये जायला लागली कियाराच्या सोबत. सुरुवातीला फक्त मुलीसाठी, पण नंतर तिला वाटलं, इथे थोडा वेळ माझाही असावा. तिथे तिला भेटतो अभय. अभय, वय चाळीस, एक प्रसिद्ध संगीत शिक्षक, पण त्याचं बोलणं, वागणं खूप नम्र. त्याच्या आवाजात एक वेगळीच झेप होती. तो मुलांना शिकवत असतानाचा त्याचा चेहरा नेहाला खूप मोहक वाटायचा. काही दिवसांनी अभयला समजलं की नेहा गाणं शिकणं टाळते, पण तिच्या डोळ्यात सूर लपलेत. एक दिवस त्यानं तिला बोलवलं, तुम्ही गाणं शिकायला हवं. आवाज फक्त गळ्यात नसतो, तो आत्म्याला देखील मुक्त करतो. नेहा हसली. ती त्या क्लासमध्ये राहू लागली, रोज थोडा वेळ फक्त स्वतःसाठी. ती पुन्हा बोलू लागली, हसू लागली, नवं काही शिकू लागली. अभयसोबत तिचं नातं जरा जास्तच जवळ येऊ लागलं. तो तिचं कवित्व वाचायचा, ती त्याचं संगीत ऐकायची. शब्द आणि सूर एकत्र गुंफले गेले. एका रात्री अभ्यासाच्या निमित्ताने नेहा त्याच्या स्टुडिओत गेलेली. तिथे त्याचं पियानो वाजत होतं आणि तो म्हणाला, हे गाणं फक्त तुमच्यासाठी आहे. त्या संगीताच्या लयीमध्ये दोघं एकमेकांकडे पाहू लागले. नेहाला आठवली ती एक कविता जी तिने कॉलेजमध्ये लिहिली होती, शब्द जेव्हा ओठांवर थांबतात, तेव्हा डोळे बोलू लागतात. त्या क्षणी दोघांचे डोळे बोलले. एक मिठी, एक चुकवलेला श्वास आणि मग एक शांत चुंबन. ती रात्री ती पहिल्यांदा कोणाच्या मिठीत होती जिथे तिला चूक वाटली नाही. अभय तिच्यावर प्रेम करत होता, पण तो तिच्या निर्णयाची वाट बघत होता. नेहा दुसऱ्या दिवशी घरी परत आली. आरशात स्वतःला पाहिलं आणि खूप दिवसांनी स्वतःलाच ओळखलं. ती फक्त कोणाची तरी बायको नव्हती. ती नेहा होती, एक संपूर्ण स्त्री. धीरजच्या बाबतीत तिनं कोणतीही चर्चा केली नाही. नंतर काही दिवसांनी तिनं घटस्फोटाची नोटीस पाठवली. त्याला कारण सांगायचंही गरज नव्हतं, कारण तो स्वतःचं उत्तर होतं. नेहा आता एकटी राहत होती मुलीसोबत. अभय भेटत होता, पण तिला तोही बंदिशीत बांधायचा नव्हता. दोघांचं नातं उघड नव्हतं, पण त्यात फसवणूक नव्हती. एक दिवस कियारानं विचारलं, आई, तू आता खूप छान गातेस, पण तू हसतेससुद्धा खूप. नेहा डोळे मिटून तिला जवळ घेत म्हणाली, कारण आता मी मी आहे ग, फक्त आई नाही. तुम्हाला माझ्या ह्या पाच भावनिक कथांमध्ये कोणती कथा जास्त भावली लळा नक्की कॉमेंट करून कळवा. तुमचे आभार. एकांश.